रत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा. अरे आरक्षण चोरणाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे आरक्षण चोरणाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आरक्षण चोर.
मुर्दाबाद.
सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी, जय भीम. प्रभाग क्रमांक 26 समता भूमी या ठिकाणी SC आरक्षण चोरणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा माजी नगरसेवक याचा समाज म्हणून आणि लहुजी शासन ग्रुपच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. कारण समाजाच्या भविष्यासाठी, समाजाच्या हितासाठी आणि समाजाच्या अस्तित्वासाठी समाज बांधवांनी या ठिकाणी एकत्र येण्याची गरज आहे. या ठिकाणी खोटे डॉक्युमेंट बनवून शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा खोटी शाळा दाखवून कास्ट सर्टिफिकेट असेल, अशा प्रकारे शासनाची, भाजप सरकारच्या आणि सर्वांची या ठिकाणी दिशाभूल करणारा जो नगरसेवक आहे त्याला आपल्या वार्डात येऊ देऊ नका. कारण समाजातील महिला असतील, समाजातील सर्व समाज बांधव असतील, यांनी एक एक विचार करून एकत्र येण्याची आज काळाची गरज आहे. वारंवार होणारा समाजावर अन्याय हा थांबला पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे. त्याच्यामुळं आम्ही गप बसणार नाही. आम्ही कोर्टात तर पिटिशन दाखल करणारच आहे, परंतु आत्ता जे समाजाचं तिथं त्या ठिकाणी मोठ्या संख्येने समाज आहे, तर समाज काय आहे हे पक्षाला आणि त्या नगरसेवकाला पण कळायला पाहिजे. या ठिकाणी जो आरक्षण आहे, जो आरक्षणाचा लाभ घेतोय नगरसेवक, त्याच्या अवकात दाखवण्याची आता वेळ आपल्याला आलेली आहे. प्रभागातील सर्व समाज बांधवांनी एका विचाराने एक मत फक्त आपल्या उमेदवाराला, आपल्या समाजातीलच उमेदवाराला द्यावं, असं या ठिकाणी मी समाजाच्या वतीने आपल्याला सांगतो. समाज बांधवांना विचारात घेऊन, सर्वांना एकत्र घेऊन पुढील आपली लढाई अशीच चालू ठेवणार आहे. सर्वांनी एक मत होऊन एक विचार करून याला हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून आपण आवाज उठवूया. जय लहूजी, जय लहूजी.
जय लहुजी, जय लहुजी.
क्रांतिकारक जय लहुजी, जय भीम. मी विशाल कसबे, मी प्रभाग क्रमांक 26मधला सदस्य. आणि जे आत्ता इलेक्शन चालू आहे, याच्या अगोदर पण येणाऱ्या 2007पासून ते उमेदवारी इथं चालू आहे. तर 2007पासनं ते आमचे आरक्षण चोरलं गेलेलं आहे. तर ते आरक्षण आम्हाला आमचं परत भेटावं आणि आमचा उमेदवार तिथं नगरसेवक पदावर असावा, ही आमची विनंती आहे. भारतीय जनता पार्टीला हे दाखवून देऊया आपण की यावेळेस मातंग समाज हा एक बुलंद आहे आणि ह्या पुढंही बुलंदच राहणार आहे. का की आमचं आरक्षण चोरलेलं आहे तर आम्ही ते सोडणार नाही, आम्ही ते हक्काने घेणार आहे. का की ते आमचं स्वतःचं आरक्षण आहे, आमच्या समाजाचं आहे, आमच्या भाऊ वाया बहिणीचं आहे आणि ते आम्ही पुन्हा वाया जाऊ देणार नाही.